रायगड जिल्ह्यातील वाकण आणि पुणे जिल्ह्यातील उद्योगनगरी चाकण ही दोन्ही गावे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस यावर येतात. म्हणजे ही दोन्ही गावे या एकाच महामार्गावर आहेत. हा महामार्ग ए बी सी डी अशा टप्प्यात खूप मोठ्या अंतरावर कोकण ते मराठवाडा असा विविध राज्य महामार्ग एकत्रित करून राष्ट्रीय महामार्ग घोषित करण्यात आला आहे. हा महामार्ग रायगड जिल्ह्यातील मुरुड, नांदगाव, रोहा, पाली, वाकण, खोपोली ते पुढे तळेगाव, चाकण, शिक्रापूर, शिरूर व बीड जिल्ह्यातील केजपर्यंत विस्तारलेला आहे. तळेगाव चाकण ते शिक्रापूर दरम्यानचा हा पाचशे अठ्ठेचाळीस डी महामार्ग केवळ राजकीय अनास्थांनी मागील पंचवीस वर्षांत होऊ शकला नाही. चाकण भागात हा महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी म्हणून ओळखला जातो. हाच पाचशे अठ्ठेचाळीस ए महामार्ग रायगड जिल्ह्यात मात्र असा प्रशस्त व सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आहे. मात्र दोन्ही जिल्ह्यांत रस्त्यांची स्थिती फारच भिन्न असून तळेगाव चाकण ते शिक्रापूर दरम्यान हा महामार्ग वाहतूक कोंडीचा आणि अपघातांचा महामार्ग म्हणून सर्वश्रुत आहे. तोच मार्ग प्रशस्त आणि वाहतुकीसाठी सोयीस्कर म्हणून ओळखला जातो.